बाजूचा माणूस जर म्हणतोय ना, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, आपल्यालाही म्हणावंच लागतं. ते कंपल्सेशन असतं, एकजूट असते. आपल्या जीवनामध्ये भजन घडतं, आपल्या जीवनामध्ये पायी प्रवास घडतो देवाच्या नावाने. समजा एखादा बिलिंदर नाहीच म्हणणार बुवा, मी भजन कराव नाही बुवा, तू नको करू. पण किरणने एखादा अभंग म्हटलेला, तात्यांनी एखादा अभंग म्हटलेला, विजू महाराज एखादा बोल असतील, तो बोल तर तुझ्या कानावर नक्कीच येईल, तो अभंग तुझ्या कानावर नक्कीच येईल, तुला ऐकावंच लागेल. का ते बंद करा आणि सुविधा आपला पण आहे. यांचं भजन तुमच्या कानावर पडेलच आणि तुमची श्रवण भक्ती घडेलच, म्हणून दिंडीमध्ये जावं लागतं. चाललो प्रवासाला, प्रवासाला पंक्ती असतात, पंक्ती ऐकू नको तू, नको भजन करू, नको ऐकू, नको पायी प्रवास करू, ट्रॅक्टरवर बशी घे. पण जी पंगत दिलेली असते ना, त्या पंक्तीमध्ये दिंडीच्या नावाने तो प्रसाद बनवलेला असतो. तो कोणाच्याही नशिबात नुसता तो प्रसाद जरी घेतला ना तरी आपल्या जीवनातलं सर्व पाप जळून जातं. का? दिंडीच्या नावाने, देवाच्या नावाने, संतांच्या समवेत सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, चहा, तीन चार वाजेचा नाश्ता आणि संध्याकाळचं जेवण हा प्रसाद म्हणून वारकऱ्यांच्या सोबत आपल्याला खायला मिळतो. समजा उपवास आहे तुझा, नको खाऊ तू, एकदा तोंडाने गंगा तर म्हणशील. समजा अभंग म्हणत म्हणत लोक चालले, काहीच करू नको तू, याच्यातलं तू काहीच करू नको, नुसतं मुखाने फक्त गंगा गंगा म्हण, तुझं या जन्मातलं पाप जळून जाईल, याच्यात काही कौतुक नाही. तू मागच्या जन्मातलं काही पाप शिल्लक सोबत घेऊन आला असेल, असे सर्व पाप जळून जातात. अभंगाचं पहिलं.
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता.
वाते म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता, मुखाने फक्त गंगा गंगा म्हणा. का? फार सोपं आहे ना महाराज. या जगामध्ये हिंदू धर्मशास्त्रामध्ये अनेक वाट आहेत, मोक्ष मार्गाच्या अनेक वाट आहेत, पण त्याच्यात सर्वात सोपी आणि सुलभ वाट जर कोणती असेल तर ते आहे नाम संकीर्तन. याच्यापेक्षा सोपी वाट दुसरी कुठल्याही वेळेत म्हणा तुम्ही, चिंतनासी न लगे वेळ, कुठल्याही वेळी करा. सुतक असेल तरी करा, आंघोळ केली असेल तरी करा, आंघोळ नसेल केली तरी करा, भजन तोंड धुतलं नसेल तरी करा, कुठल्याही वेळेमध्ये भजन करा. आणि सोपं फार आहे. नाम संकीर्तन साधन पै सोपे,
जळतील
जळतील पापे जन्मांतरीची. अनेक अभंगामध्ये सांगतात तो संत. प्रत्येक संतांचं म्हणणं आहे सर्वात सोपं साधन कोणतं असेल तर ते नामस्मरण आहे. हरिपाठ उघडू थोडस, एक एक अभंग सुचवा. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियल्या. उभं राहून काय करा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. या अभंगाचा अन्वय अर्थ असा शोधता आला त्या कदाचित माऊली ज्ञानोबारायांना असं म्हणावा म्हणायचं असेल, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जर हरिमुखे म्हणा म्हटलं ना तर काय पुण्याची गणना करायचं काम आहे? किंवा पुण्याची गणना कोण करी, कोण इतका बहादूर आहे की तो आपल्या पुण्याची गणना करेल. आणि सांगतात आसोनी संसारी वेगू करी म्हटलंय, वेदशास्त्र उभारी बाय सदा का. आणि हे केलं का मग ज्ञानदेव म्हणे व्यासाचे खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हे केलं का मग द्वारकेचा भगवंत आपल्या घरी येतो का? याला मान्यता विचारली, मान्यता लोकांनी. मग माऊली सांगतात, चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिशी गाती. का? त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. जेवढे सांप्रदायिक विचार आहेत ना, याच्यातला सारासार विचार काय असेल तर हरिपाठ आहे. का? भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. आणि मग माऊली सांगतात, बाबांनो, योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. योग यागपेक्षा मग दुसरा मार्ग, साधुबोध झाला तो नुरून येठेला, ठाईच मुराला अनुभव. साधूंची संगत लाभणं एवढं सोपं नाही, साधूंच्या मार्फत अनुभव येणं इतकं सोपं नाही. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. अभक्त जे आहेत ना त्यांना लोखंडाचा लेप जरी लावला ना तरी ते पाप त्यांना सोडत. मग काय करायचं? संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथी. त्याचं भजन केलं या मार्गाने तरच मुक्ती आहे. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ध्यान. पंडित असेल हो का पंडित शहाणा, खूप हुशार असेल, पण जर भगवंताचं भजन करत नसेल तर काही अर्थ. त्रिवेणी संगमावर गेला, त्रिवेणी संगमावर आंघोळ करतोय. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. त्र्यंबकेश्वरला गेलात, कुशावर्तामध्ये आंघोळ केली, पण मुखामध्ये जर नामस्मरण नसेल तर ती आंघोळ वाया जाते. वाचे म्हणता गंगा गंगा. मुखामध्ये सतत भगवंताचं नाम असलं पाहिजे. कसं? दिनरजनी हाची धंदा, गोविंदाचे पोवाडे, गोविंदासनी गोविंद शयनी, गोविंद तो मनी बैसला, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग.
हाचे धंदा गोविंदाचे गोविंद त्यामुळे बैसला पांडुरंग जागृती स्वप्ने पांडुरंग.
आपल्यालाही स्वप्न पडतात. सुनील भाऊ एक पंतप्रधान होईल म्हणजे स्वप्न माफी होऊ देतात नाही का? तुम्हाला माहिती, तुम्ही मला मतदान करावं नाही कळी घे मला स्वप्नात ते उद्या. हा आता स्वप्न माती उद्या आमचे माहिती आहे, पण आमचे स्वप्न माती उद्या मग स्वप्नात मी बोलायला लागलो. सुनील भाऊ म्हणे पक्ष चुकीना उद्धारी गेला म्हणतो. आम्ही ज्या पक्ष मागवत काही आलोय दुसरा पक्ष माझा आहे, आमचं तिकीट बळ काय घेत. स्वप्नात मी पंतप्रधान झालो, माझं भरणं चालू होतं. गाव बदलून टाकेल, तालुका बदलून टाकेल, हे सर्व राज्य बदलून टाकेल. बाई मला उठाडे, तो गाडीना मागला टायर खराब शे, तो बदलावून पहिले. असे स्वप्न पडतात. एक रोज पाटलेच तुमने आंडल मला हे उठाव.
म्हणतं सहा वाजता कायच तू नाही इथलं रामपराम. म्हणे मला स्वप्न पड. मी म्हणतो काही देवधर्म नव्हे ते बरं. म्हटलं काय स्वप्न पडलं तुला? म्हणे आपला लग्नाला इथला दिवस होई गया, तुम्ही काय मला चांगली साडी घेली नाही. मला आज असे स्वप्न पडलं तुम्हाला पंधरा हजार रुपयाने साडी गिराणी, मी कीर्तन मोजू. मालेगाव ना इथला, करतगाव ना इथला, उभा पाच सौ कीर्तन घ्या तू. म्हण तिला म्हणतं मला बी स्वप्नच पड राहील पण तू लवकर उठाडतं. म्हणे काय हाही स्वप्न पड राहील तर मला बी खूप दिवस घेतला लग्न, आपू काही चांगली साडी घेली नाही, मला असं स्वप्न पडलं मी तुला वीस हजार रुपयाने साडी गिरायनो. म्हणत ती म्हणे हो माय मला पंधरा हजार ना तुला वीस न पडणं. म्हणतं मग म्हणे काय आहे मग? म्हणतं मी कपाटाकडे घेऊ, महाराष्ट्र बँकेत पासबुक काढा, चेकबुक काढा, बँकात घेऊ, वीस हजार रुपयांना चेक भरा, कॅशियर पती दा मामा मनासमोर दहा दहा हजार ना दोन बंडल मोजात त्याने मना हातमा देवा तेवढा तुमने आणले मला जागी करतो. मग ती म्हणे काय जाय? म्हणतं काय जाय, वीस हजार बी गयात, तुनी साडी बी गई. बरं ती दा गाय गाय मा दाजी मला चेकबुक आणि ते बँकात राहील. असे स्वप्न पडतात आपल्या. स्वप्नात सुद्धा देव दिसला पाहिजे. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. पण हे केव्हा होतं? नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ आणि लक्ष्मी वल्लभ तया. नामदेव महाराज म्हणतात मुखाने फक्त गंगा गंगा म्हणा, पण ते एकदा म्हणा असं नाही, अखंड आपल्या मुखामध्ये नामस्मरण असलं पाहिजे. मग अखंड नामस्मरण आपल्या घरी होत नाही ना, म्हणून संतांना असं वाटलं सामान्य जीव घरी भजन करणार, रात्री बारा वाजता लाईट येऊ द्या, अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी आपण बरोबर स्टार्टर जवळ हजर राहतो. ऑटोची मोटर एक मिनिटात चालू होते आपल्याला माहिती आहे. हा पट्ट्या तो एक मिनिट सुद्धा वाया जाऊ देत नाही. लाईट आली का बरोबर बटन दाबतो, मग याला तेवढं बिबट्या खात नाही, याला साप चावत नाही, याला उमदावत नाही, याला थंडी वाजत नाही. ज्या गोष्टी आयुष्यात आपल्या सोबत येणार नाही त्याच्याकरता आपली एवढी आसक्ती आहे. जे आपल्या सोबत येणार आहे त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष आहे. करा हरिभक्ती परलोकी येईल कामा सोडविल यमापासून या. संतांना माहिती होतं सामान्य जीव घरी भजन करणार नाही का, संसाराबद्दल याच्या मनात इतकी आसक्ती आहे, हा भजन करणार नाही, म्हणून त्यांनी दिंडीचं वारीचं प्रयोजन केलं.
ते सांगतात, तेनेच पंथ चालू जाता, न पडे गुंता कोठे काही.
न पडे गुंता कोठे काही.
संतांच्या मार्गाने गेला तरच तुम्हाला मोक्ष आहे, अन्यथा तुम्ही देवाचे जावई असलात तरी तुम्हाला मोक्ष. काहीच करू नका तिथं गेल्यानंतर, काहीच करू नका, नुसतं मुखाने नामस्मरण चालू ठेवा. वाचेमध्ये फक्त गंगा गंगा असू द्या आणि या दिंडीवासियांच्या सोबत फक्त त्र्यंबकेश्वरला जा. तिथं उतरल्यानंतर निवृत्ती राजाकडे जाऊ नका, ज्योतिर्लिंगाकडे जाऊ नका, ब्रह्मगिरीचा महाकाय पर्वत आहे ना, नुसतं त्याच्याकडे पहा. त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर नुसतं त्या ब्रह्मगिरीकडे पहा, तुम्हाला येमपुरीचं जे स्थान आहे ना तुमच्या जीवनातनं ते कमी होऊन जाईल. अभंगाचं दुसरं.
आ.